म्हशीच्या शिंगात कुठं डोकं घालायचं असतं का? थोडा तरी विचार करायचा ना. तो म्हटला थोडा काय, मी सहा महिने विचार केला म्हटलं आणि मग डोकं घातलं. अशा ठिकाणी डोकं घालू नका की निघता येणार नाही. हा अशा ठिकाणी डोकं घातलं की हायकोर्टापर्यंत गेलं तरी ती सोडणार नाही. कोण? हा म्हैस. सारा सार विचार करा, उठा उठी नाम धरा कंठी विठोबाचे. विठोबाचं नाम जर आपल्या हृदयामध्ये धारण केलं तर ते आपलं कल्याणकारक आहे. माझे तुकोबाराय रोज भजन करतात, तुम्हा आम्हाला सांगतात, दीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, हो गोविंदाचे पवाडे. रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत हे.
पांडुरंग ध्याने पांडुरंग पांडुरंग ध्याने पांडुरंग पांडुरंग ध्याने पांडुरंग पांडुरंग ध्याने पांडुरंग जागृती स्वप्नी पांडुरंगा, जागृती स्वप्नी पांडुरंगा, पांडुरंग ध्याने पांडुरंग, पांडुरंग ध्याने पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग ध्याने पांडुरंग पांडुरंग
हा तुकाराम महाराजांचा विचार आहे. आपण सुद्धा विचार केला पाहिजे. माणसाने बसताना विचार करा करावा कुणाच्या बैठकीमध्ये आपण बसतोय. जेवणाची पंगत चुकली तरी चालेल, पण संगत चुकली तर फार मोठं जीवनाचं वाटोळं होतं. एक वेळची पंगत चुकली तर परत जेवायला मिळतं, पण संगत जर चुकली तर माणसाचं जीवन चेंज होतं, बदलून जातं. बसताना विचार करावा, बोलताना विचार करावा, कुणासमोर आपण बोलतोय, कुणाबरोबर आपण बोलतोय. काहींची चर्चा अशीच आहे, अनंत वाचाळ बरळती बरळताया कैसा गोपाळ पावे हरी. कुणासोबत आपण वेळ घालवतोय, कुणाबरोबर आपण जातोय, हाची करावा विचार. नाहीतर एक सासूबाई मुलासाठी मुलगी बघायला गेली आणि गेल्याच्या नंतर आता मुलीला विचारलं तिने, शिक्षण काय झालंय, कोणत्या कॉलेजमध्ये झालंय, हे सगळं विचारलं. तुझी आई काय करते, तुझे वडील काय करतात, तुम्हाला शेती किती आहे, आणि हे सगळं विचारून झाल्याच्या नंतर सासूबाईने दुसरा प्रश्न विचारला, सुनबाई म्हटले किचनमध्ये गेल्याच्या नंतर तुला काय येतं? ती एवढी शिकलेली होती, ती म्हटली सासूबाई किचनमध्ये गेल्याबरोबर मला पहिली चक्कर येते म्हटले.
म्हणजे आपला वेळ आयुष्यभर अशा माणसाबरोबर जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मी कालच एक वाक्य वाचलं, जोडीदार जर मनासारखा भेटला नाही, जोडीदार जर मन समजून घेणारा भेटला नाही तर स्मशानाच्या भिंतीपर्यंत जाईपर्यंत कॉम्प्रोमाइज करावं लागतं. हाची करावा विचार. भरपूर गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. मंगल कार्यालयामध्ये चपला बाहेर का काढत नाहीत, मंदिराच्याच बाहेर का काढतात, हाची करावा विचार. कारण मंदिरामध्ये साधना आहे, तपश्चर्या आहे, ही साधना आहे. म्हणून तुकोबाराय विचार करतात आणि तो परमार्थिक विचार करतात. परमार्थिक माणसाला अडचणी येत नाही असं नाही, फार मोठ्या अडचणी येतात महाराज, फार मोठ्या अडचणी येतात. ज्यावेळेस तुकोबाराय स्वतः परमार्थ करत होते, साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ सांगते मी, आता मेजॉरिटी आहे प्रत्येक ठिकाणी. हा हाक दिल्याबरोबर आपले माणसं उभे राहायला तयार आहे, पण तुकाराम महाराजांच्या अंगावर चिखल फेकला, दगड मारली तर आपलेच माणसं त्यांचा गाथा बुडवायला इंद्रायणीच्या तीरी होते. हा तिथला प्रकार होता, हा तो काळ होता. साडेतीनशे वर्षापूर्वी जेव्हा तुकोबाराय सांगू लागले भजन करा भजन करा, तर लोक म्हटले भजन करून तुमचंच कुठं चांगलं झालं म्हणून आम्हाला सांगताय. परमार्थामध्ये जर चमत्कार झाला नाही तर लोक परमार्थ सुद्धा मानत नाहीत. म्हणून नाविलाजाने संत भगवान बाबांच्या जीवनामध्ये सुद्धा एक छोटासा चमत्कार आहे मी सांगेन. एक जणाला भूक लागली म्हणून दगडा खालून गरम गरम भाकरी काढून दिली. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी. चमत्कार नाही हा, पण तुमच्यासाठी आमच्यासाठी आहे. चालविली जड भिंती कशासाठी? हरली चांग याची भ्रांती. त्याची भ्रांती हरवण्यासाठी चमत्कार करत असतात. आणि लोक तुकाराम महाराजांना हेळणा करू लागले. तुकाराम महाराज लक्ष द्या, तुमच्या जीवनामध्ये एवढा मोठा परमार्थ तरी अन्न अन्न करता पत्नी जाते, तरी तुम्ही म्हणताय बरे झाले देवा, निघाले दिवाळे. तुकाराम महाराज एवढे सोपे नव्हते. आजही ज्ञानेश्वरी आणि गाथा याच्यावर पीएचडी करण्यासाठी लोक आयुष्य खर्च करतात, पण शेवटच्या पानापर्यंत जाता येत नाही. आपले दोन पुस्तकं वाचले की आपण <laughs> सूटबूट घालून तयार असतो महाराज. ज्यांच्या गाथ्यावरती पीएचडी केली जाते, ज्यांच्या ज्ञानेश्वरीवर अमेरिकेसारख्या शहरामध्ये, राज्य देशामध्ये लोक पीएचडी करतात तिकडे जाऊन, तरी सुद्धा अभ्यास पूर्ण होत नाही. आपले दोन पुस्तकं वाचले की आपण कुठंच मावत नाही. माऊलींचे एक वाक्य मी सांगेल तुम्हाला, आपण मरतो आणि जगतो कसा, मरून परत जन्माला येतो कसा, हे साडेसातशे वर्षापूर्वी सांगितले माऊलीने. उपजते नासे, नासिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परभ्रमेगा. माणूस मरतो आणि परत जन्माला येतो, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. पण या जगातला सगळ्यात मोठा चमत्कार सांगू मी तुम्हाला, सुज्ञ आहात तुम्ही म्हणून सांगते मी तुम्हाला, सगळ्यात मोठा चमत्कार ताजमहल, कुतुब मिनार हे नाहीत बरं का.
सगळ्यात मोठा चमत्कार सांगते मी, तुमच्या डायरीमध्ये नोट करून ठेवा. एखादा माणूस मयत झाल्याच्या नंतर आपण त्याला घेऊन स्मशानापर्यंत जात असतो. चमत्कार, स्मशानामध्ये जात असतो. स्मशानामध्ये गेल्याच्या नंतर त्याचे पाहुणे त्याला त्या सरणावरती ठेवत असतात आणि त्या सरणावरती त्या मेलेल्या माणसाला पाहून त्याचे जोडीदार म्हणत असतात, अरे बापरे, कालचा आमचा शेवटचा फोन झाला रात्री दहा वाजता, कालचं सकाळचं जेवण आम्ही एकत्र जेवलो, आता हा माझा मित्र मला सोडून गेलाय. ही सगळी चर्चा होऊन आणखी एक शेजारचा माणूस म्हणतोय, बघा तो आपल्याला सोडून गेला हे निश्चितच आहे, पण आपल्याला सुद्धा एक दिवस जायचंय. ही सगळी तासभर चर्चा केल्याच्या नंतर निघता निघता तिसरा म्हणतो, चला लवकर, मला घरी खूप काम आहेत. गांभीर्याने ऐका, मला घरी खूप काम आहेत. स्मशानात बसून सुद्धा, मंगल कार्यालयात नाही म्हणत मी तुम्हाला, स्मशानात बसून सुद्धा माणसं स्वतःच मरण विसरतात. हे जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे जगातलं. किती अभ्यास केला, किती अभ्यास केला तर जगण्याचा आणि मरण्याचा शोध लागला नाही बरं का अजून. कारण कोणतंही असू द्या, माणसाला एक दिवस जाणं निश्चित आहे. म्हणून करावा विचार हाची तरवया पार भवसिंधू. तुकोबाराय विचार करतात, परमार्थ करतात, तुम्हा मला सांगतात. लोक म्हटले यांना येड लागलं आणि एकदा गाढवावरतीच बसवलं तुकाराम महाराजांना. गाढवावरती बसवलं आणि गावभर अशी धिंड काढली. पण हे सगळं दृश्य माझ्या जिजाबाईंनी पाहिलं, फार राग आला त्यांना. माझ्या धन्याने काय वाईट केलं का तुमचं? तुमची काय चोरी केली का? गावकऱ्या लोकांना जिजाबाई भांडू लागल्या, काय वाईट केलं माझ्या धन्याने की तुम्ही गाढवावर बसून धिंड काढली त्यांची? पूर्वी कोर्ट कचेरी बाहेर नसायची, ग्रामस्थामध्येच असायची. गावानेच न्याय द्यायचा आणि मग शिक्षा व्हायची. माझ्या धन्याने काय वाईट केलं की तुम्ही गाढवावर बसण्या इतकी शिक्षा देताय? काय वाईट केलं? जेव्हा जिजाबाई ग्रामस्थांना भांडू लागली, गावकऱ्यांना भांडू लागल्या, त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय जिजाबाईंना भांडू लागले. परमार्थाचा उच्चांक पहा तुम्ही. तुकोबाराय म्हटले, हे बघा, गावकऱ्यांना कशासाठी भांडताय तुम्ही? ही सगळी मंडळी गावभर माझ्या पाठीमागे चालत आली, पायाने चालत आली आणि मी गाढवावरती बसून आहे. माझे पाय दुखत नाही, यांचे पाय दुखत असतील, हा परमार्थ आहे. दुःख नाही गाढवावर बसण्याचा, आनंद आहे, पायी चाललो नाही त्याचा, हा परमार्थ आहे. हाची करावा विचार तरवया पार भवसिंधू. माझ्या बहिणाबाई म्हणतात संसाराला भवसिंधू म्हटलेलं आहे आणि यातून निघणं फार अवघड आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार.
चटके आणि फटके याच्याशिवाय संसारात दुसरं काही नाही. पण संसारामध्ये राहून सुद्धा चांगला परमार्थ करता येतो. माऊलींच्या भाषेमध्ये सांगेल, सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोन की जे.
जे काम
नका येऊ आळंदीला, नका जाऊ पंढरपूरला, नका जाऊ काशीला, नका जाऊ चारी धामाला. घरामध्ये परमार्थ करता येतो. मायबाप सांभाळा, मायबाप सांभाळा. एवढे शिकलोत आपण, एवढे एज्युकेटेड झालोत आपण की घरामध्ये आपलं कुत्र्यावर प्रेम होतं, मायबापावरच उडतं. जर कधी कार्यक्रमाला निघालो आम्ही तर पहाटे पहाटे काही लोक फिरायला निघालेले असतात, काही पोटासाठी फिरायला जातात आणि काही पोट कमी करण्यासाठी फिरायला जातात. काही जणांच्या हातामध्ये कुत्रे असतात. आता हा चालत असतो, कुत्राही त्याच्याबरोबर चालत असतो. पण कुत्र्याला जर कोणी भावकीतलं दिसलं, तुमच्या लक्षात येतंय ना, कुत्र्याला जर त्याच्या भावकीतलं कोणी दिसलं का कुत्रं तिथूनच रामराम घालायला तयार होतं, भुकायला तयार होतं. आणि भुकता भुकता जर त्याचा भावकीतला तो मित्र जर पुढं पळत असेल शेपूट हलवत, म्हणजे कुत्र्याची भावकी तुमच्या लक्षात येते ना, हा, तो जर मित्र पुढं पळत असेल तर मालकाच्या हातामध्ये दोरी आहे, साखळी आहे, तरी सुद्धा हे कुत्रं मालकाला फरफर ओढतं आणि पळतं पुढं. त्या कुत्र्याचा माझा भाव लक्षात घ्या, त्या कुत्र्याचा साबण वेगळा आहे, त्याचा आंघोळीचा टप वेगळा आहे, त्याचा टावेल वेगळा आहे, त्याचा जेवणाचा टायमिंग वेगळा आहे. हा, त्याला सगळं टाइम टू टाइम केलं जातं. माय बापाला चहा देण्यासाठी वेळ भेटत नाही. ही शोकांतिका आहे बघा. मी सांगेल तुम्हाला, कुत्र्याला कितीही जीव लावा, प्राणी मात्रावर दया करू नका या मताची मी नाहीये. कुत्र्याला कितीही जीव लावा, चुकीचा स्पर्श झाला चावल्याशिवाय राहणार नाही. माय बापाला गाय गोठ्यामध्ये ठेवा, आशीर्वाद देतील माय बाप तुम्हाला, आशीर्वाद देतील. माय बाप केवळ कासी, तेने नवजावे तीर्थासी. मी घडलेली घटना सांगते तुम्हाला. आमच्याच गावा शेजारी एक मुलगा अगदी शेतकरी कुटुंबातून रोज शेतामध्ये कामाला जायचा. एक दिवस पहाटे का कामासाठी निघाला. रात्री उशिरा घरी आला होता. आईने वाटही पाहिली होती अकरा वाजेपर्यंत. माझा मुलगा जेवला नाही म्हणून आई सुद्धा उपाशीच होती.
ते पलीकडचे बोलते त्यांना पलीकडे जा म्हणा तिकडे लय.
माझा मुलगा जेवला नाही म्हणून आई उपाशी झोपत असते. अगदी मी तुमच्या वेळेतच कीर्तन सोडणार आहे, फक्त मला वेळ द्या. रात्री अकरा वाजले होते, अडाणी होता, शाळेत न गेलेला मुलगा कुठं फिरत असेल म्हणून आईने वाट पाहिली. गजा नाव होतं त्या मुलाचं. उशिरापर्यंत घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर आई म्हटली, बाळा अरे जेवला नाहीस, भूक लागली असेल तुला. आई एक काम कर, मी आता जेवत नाही, मला सकाळी लवकर नेहरी दे, कांदा भाकरी दे माझ्या बरोबर, सकाळी मी शेतामध्ये जातो. गजा म्हणून झोपी गेला, पण आई उपाशी झोपली. सकाळी उठला, आपल्या चार पाच बकऱ्या आहेत, शेळ्या आहेत, त्या बकऱ्या सोडल्या आणि शेतामध्ये निघून गेला. अगदी अकरावी बारावीचं वय असेल त्याचं, अडाणी, एकदम शिकलेलं नाही, कोणत्याही शाळेत गेलेलं नाही. त्या बकऱ्या घेऊन शेतामध्ये चारण्यासाठी आला आणि आल्याच्या नंतर अकरा वाजले होते दुसऱ्या दिवशीचे. आता जेवायचं होतं, पण काय बुद्धी सुचली की एक शेततळं होतं, त्याच्या डोकून पाहायला निघाला तो. आणि त्या शेततळ्यामध्ये डोकून पाहता पाहता, आता तुम्ही सगळे शेतकरी बांधव आहात, शेततळ्यामध्ये डोकून पाहता पाहता त्या गजाचा पाय सटकला आणि त्या पाण्यामध्ये तो गेला. पोहता येत नव्हतं त्याला, घडलेली घटना आहे, पेपर आउट बातमी होती. पोहता येत नव्हतं, वरही येता आलं नाही त्याला, तो तसाच गेला. आणि गेल्याच्या नंतर ही बातमी जेव्हा त्या आईला कळाली तर ती हंबी, या गजाची आई रात्री बारा बारा एक एक वाजता उठते, स्वयंपाक करते, डब्बा तयार करते आणि रस्त्याला फिरते. माझा गजा उपाशी गेलाय, आता त्याला भूक लागली असेल, त्यांनी हाक मारली असेल, माय मला भूक लागली जेवायला दे, म्हणून ही माय वनवन रात्रीच फिरते. कदाचित आई गेल्यानंतर मुलं विसरू शकतात आईला, पण एखाद्या आईच्या समोर जर तरुण मुलगा गेला, तो मुलगा एक दिवस मरतो, माय रोज मरत असते. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तव्हा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बया सांगत होत्या हो तू जेव्हा तान्हा, दुष्काळात मायच्या मझाटला होता पान्हा. आया बया सांगत होत्या हो तो तेव्हा तान्हा, दुष्काळात मायच्या मझाटला होता पान्हा. पिठामधी पिठामधी हो पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय.
रानामधून संध्याकाळ झाली आणि भरपूर गुरं घेऊन जर आपण घरी आलो, ज्या गाईचं वासरू घरी आहे ती सगळ्याच्या पुढं पळत येत असते. मायबाप नावाची चादर निघून गेली ना तर जीवनामध्ये प्रत्येक येणारी सकाळ जबाबदारीची जाणीव करून देत असते. उठ, तुला काहीतरी करायचंय. आयुष्यभर गरिबीसी झटला, आयुष्यभर गरिबीसी झटला, तेव्हा माझा बाप मला डोंगरावानी दिसला, तेव्हा माझा बाप मला डोंगरावानी दिसला. गरिबीच्या संगे बाप झटत राहिला, देवासमोर हात जोडत राहिला, सुख लागू दे लेकराला माझ्या म्हणत राहिला, आयुष्यभर म्हणत राहिला. कष्टाची हाड त्याची कष्ट करीत राहिला, तेव्हा माझा बाप मला डोंगरावानी दिसला, तेव्हा माझा बाप मला डोंगरावानी दिसला. भरपूर शिका गड्यांनो, तुम्ही भरपूर एज्युकेटेड व्हा, भरपूर हुशार व्हा. एवढे हुशार होऊ नका की मायबाप वेडे दिसतील. आळंदीसारख्या तीर्थक्षेत्रामध्ये राहते मी, कितीतरी घटना स्वतःच्या डोळ्याने पाहिल्यात. मला जर तुम्ही सोशल मीडियावरती पाहत असाल तर मी माझ्या फेसबुक लाईव्हमध्ये सोडत असते. कितीतरी वृद्धाश्रमामध्ये आम्ही जात असतो. आळंदीच्या इंद्रायणीच्या घाटावर अशी कितीतरी कुटुंब आहेत ज्यांना राहण्यासाठी घर नाही, ते घाटावर राहतात आणि मुलांसाठी कोट्यवधी रुपयाचे बंगले बांधून ठेवलेले आहेत. लॉकडाऊनच्या अगोदर घडलेली घटना आहे, आजही तुम्हाला युट्यूबला पाहायला मिळेल. सकाळी सकाळी एक रिक्षा आळंदीच्या इंद्रायणीच्या घाटावर येऊन थांबली. घडलेली घटना आहे. ती रिक्षा येऊन थांबली, त्या रिक्षातून दोन तरुण उतरले. सावधही झालं पाहिजे मायबापाने, म्हणून सांगेल. दोन तरुण उतरले. एका तरुणाने त्या रिक्षातल्या काही पिशव्या बॅगा घेतल्या, सामान घेतलं आणि त्या घाटावरती टाकलं खाली. दुसरा तरुण उतरला. वृद्ध मायबाप बसलेले होते रिक्षामध्ये, त्यांचे हात धरले, घसरत त्यांना खाली ओढलं आणि त्या घाटावरती ठेवलं. रिक्षा चालली होती परत, पण हे सगळं आळंदीच्या ग्रामस्थाने पाहिलं. दोन चार पोरांनी पाहिलं आणि पळत आले. का हो, हे सामान कुणाचं आहे? रिक्षातला तरुण म्हटला, कुणाचंही काय विचारता, आमचं आहे सामान, तुमचं आहे. मग हे मायबाप कुणाचे आहेत असं काय विचारता, हे सुद्धा आमच्याच मायबाप आहेत. अरे बापरे, मग घरी घेऊन जा ना त्यांना, इथं घाटावर कशासाठी?
सोडताय, इथं निवास नाहीये, काही सोय नाहीये, इथं नका सोडू, घरी घेऊन जा. दुसरा मुलगा म्हटलाय, बघा आम्ही यांना काही झालं तर घरी नेणार नाही. का? कारण हे घरी आम्हाला खूप त्रास देतात, म्हणून घाटावर सोडण्यासाठी आणले. सुज्ञ आहात तुम्ही सर्वजण. मायबाप त्रास देतात म्हणून आपण वेगळं होतो. एकाच आईच्या पोटी एक शहाणा मुलगा जन्माला आला आणि त्याच आईच्या पोटी जर एक वेडा मुलगा जन्माला आला तर मला सांगा, आई कुणावर जास्त प्रेम करते? शहाण्यावर करते का वेड्यावर करते? ती म्हणती ते दुसरं शहाणं आहे, त्याला कळतं कसं वागायचं, पण माझं हे भोळं आहे, सावलीसारखी राहिली पाहिजे, मी त्याच्या बरोबर त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. हे मायबाप घाटावर सोडतायत म्हणून आळंदीच्या ग्रामस्थांनी ती रिक्षा तशीच आळंदीच्या पोलीस स्टेशन मध्ये घेतली. मला वाटतंय तिथं गेल्याच्या नंतर माणसाला माणसाची योग्यता कळते. साहेबाने सांगितलं, कोण मूर्ख मुलं आहेत, कोण संस्कारहीन मुलं आहेत, कोण नालायक मुलं आहे की जे आई वडिलांना सांभाळत नाही. नालायक ही काही शिवी नाहीये, शब्दकोशातला एक शब्द आहे. कोणत्याही लायकीचे नसलेले पुढं फक्त ना लावा, घ्या त्यांना आतमध्ये. ज्यांना मायबाप कळत नाही टाका त्यांना जेलमध्ये, दोन तीन महिने आत राहतील, मग कळेल त्यांना माय काय असते आणि बाप काय असतो. ज्या आईला दिसत नाही कसं तरी धरून खाली उतरली, तिच्या कानापर्यंत हे शब्द पोहोचले. ज्या बापाला चालता येत नाही त्या बापाच्या कानापर्यंत हे शब्द पोहोचले. हात जोडून उभा राहिले दोघ जण पोलीस स्टेशन मध्ये. साहेब का म्हण काय म्हणाला तुम्ही? मूर्ख मुलं आहेत, नालायक आहेत, संस्कारहीन आहेत. नाही साहेब नाही, आमची मुलं चांगले आहेत, ते संस्कारहीन नाही साहेब, माझे मुलं चांगले आहेत साहेब, त्यांनी आम्हाला घाटावर आणून सोडलं नाही साहेब, आम्ही आमच्या मनानेच घाटावर आलो. हे मायबाप आहेत महाराज. जगामध्ये जगामध्ये सगळ्यात मोठं माफ करणारं न्यायालय जर कोणतं असेल तर ते मायबाप आहे. अलीकडे कोणी गाडीला कट मारला तर लोक पाच पाच किलोमीटर पाठलाग करतात आणि तिथं जाऊन त्याला धरतात आणि हाणतात. हे जग आहे. पण अंगावर हात टाकून सुद्धा माझा मुलगा चांगलाच आहे म्हणणारे मायबाप ज्याला कळाले ना त्याला परमार्थ कळाला, त्याला परमार्थ कळाला. किती जरी तू करशील, किती जरी तू करशील मजला मार झोड, आई गाई तुझी माया पेड्याउनी गोड. किती टाकसी तू आम्हा अंगावरी हात, कुठे लागती पिलांना मांजरीची दात.
किती टाकसी तू आम्हा अंगावरी हात, कुठे लागती पिलांना मांजरीची दात. किती जरी तू जपशील तळहातावरचा फोड, आई गाई तुझी माया पेड्याहुनी गोड. लहानपणी जर एका, आता आमची आळंदीमध्ये मुलींची संस्था आहे, कितीतरी अनाथ मुली असतात महाराज, ज्या आईच्या प्रेमाला मुकल्या. एका पोरीचे वडील तर आता लॉकडाऊनमध्ये गेले बघा, जास्त वय नव्हतं वडिलाचं, अगदी एकतीस बत्तीस वय असेल, आणि त्या मुलीचं वय आता ती पाचवीला आहे. पण तरीसुद्धा मी स्वतः अनुभव सांगते, कोपरा धरून रडत असते ती मुलगी, बाप गेला म्हणून. काही मुली छोट्या छोट्या आहेत, त्यांना काहीच कळत नाही, पण त्यांना माय कळते. मला वाटतंय ज्याला माय कळते त्याला बरंचसं काही कळतं, आणि ज्याला बरंच कळतं आणि माय कळत नाही त्याला जगातलं काहीच कळत नाही. आई जर सोडून गेली वनवा पेटतो महाराज. कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागविल तुझी या लाडक्याला. नऊ महिने अन नऊ दिवसाची वारी कशी तू केली, संकट तुझला आले असता पदराला धरून गेली. कशाला सोडून गेली या लेकराला, कोण वागविल तुझी या बाळाला. नाते आपुले असता कळले नाही मला, सोडून गेली कायमची तू विसरू कसा ग तुला. कशाला सोडून गेली या लाडक्याला, कोण वागविल तुझी या बाळाला. नाही वेगळा परमार्थ करता आला, मायबापाला सांभाळा, तुमच्या जीवनामध्ये हाच मोठा परमार्थ आहे. हाची करावा विचार तरवया पार भवसिंधू, यासाठी करा की एक दिवस प्रत्येकाला जायचंय. अभंगाचं दुसरं चरण.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. जाणं जर निश्चित असेल तर परमार्थ करायला काही हरकत नाहीये. सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा, आपण भजन करू.